नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा एकविसावा श्लोक. बाह्यस्पर्शेष्वसक्तात्मा विन्दत्यात्मनि यत्सुखं स ब्रह्मयोगयुक्तात्मा सुखमक्षयमश्नुते. ज्याच्या अंतःकरणात बाह्य विषयांची आसक्ती नसते त्याला आत्म्याच्या ठिकाणी असलेलं सुख प्राप्त होतं आणि परब्रह्माच्या ठाई ज्याचं चित्त समरस झालेलं असतं तो मनुष्य चिरंतन सुखाचा अनुभव घेतो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की जो प्रिय वस्तू प्राप्त झाली असता हर्षित होत नाही आणि अप्रिय वस्तू प्राप्त झाली असता उद्विग्न होत नाही, तो स्थिर बुद्धी असलेला, संशयरहित असलेला ब्रह्मवेत्ता पुरुष परब्रह्माच्या ठाई स्थिर झालेला असतो. या काही श्लोकात ते अशा समभाव असणाऱ्या सत्पुरुषांची लक्षणं सांगत आहेत. एकदा का इंद्रियांचे विषय असलेल्या बाह्य जगामधील वस्तूंविषयी आसक्ती नष्ट झाली की मग त्यांचं मन हे आत्मसुखाकडे आपोआप ओढलं जातं आणि असं आत्मसुख प्राप्त झाल्यावर तो इंद्रियांच्याकडं ओढला जात नाही आणि पर्यायानं विषय सेवन देखील करत नाही. Sant Dnyaneshwar महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, सहजे स्वसुखाचे नि अपारे सुरवाडे अंतरे रचिला म्हणूनी बाहिरे पाऊल न घाली. म्हणजे अंतःकरणात असलेल्या आत्मसुखाच्या अमर्याद स्वाभाविक समृद्धतेनं तो संतुष्ट झालेला असतो आणि म्हणून सुख मिळवण्यासाठी विषयांकडं तो प्रवृत्त होत नाही. सांगे कुमुद दळाचेनि ताटे, जो जेविला चंद्र किरणे चोखटे, तो चाकोरू काई वाळुवंटे चुंबी तू आहे. तैसे आत्मसुख उपाईले, जयाशी आपण पाची फावले, तया विषय सहज सांडवले सांगो काई.
म्हणजे अरे अर्जुना, असं सांग की जो कमळाच्या पानावरच्या ताटात शुद्ध चंद्रकिरणयुक्त असं जेवण करतो तो चकोर पक्षी कधी वाळूचे कण चाटेल का? त्याचप्रमाणे ज्याला उत्कृष्ट असं आत्मसुख स्वतःच्याकडंच प्राप्त झालं आहे तो इंद्रियांचे विषय सहजपणे झटकून टाकू शकतो, हे मी वेगळं सांगायला पाहिजे काय? मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. बाह्यस्पर्शेष्वसक्तात्मा विन्दत्यात्मनि यत्सुखं स ब्रह्मयोगयुक्तात्मा सुखमक्षयमश्नुते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत निरूपण केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं निरूपण ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कॉमेंट्सही करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.